तर कसं काय यवतमाळकर, आपण आलेलो आहे आदिशक्ती मंडळ, ज्याला तुम्ही भूतांची देवी म्हणून सुद्धा ओळखत असाल, तिथलं डेकोरेशन पाहायला. आणि या व्हिडिओमध्ये आपण भुतीया गुफा पाहणार आहोत आदिशक्ती मंडळाची, सोबतच 12 ज्योतिर्लिंगाचं सुद्धा दर्शन करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पाहा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहते ना भूत कशा आहे. हो आलो आलो. सम्राट सम्राट
दुर्गा मंडळ विठ्ठलवाडी यवतमाळ. चला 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 चला.
याची घे, मास्कवाल्याची क्लिप घे, मास्कवाल्याची क्लिप घे.
क्रीडा संगीत संघ आदिशक्ती.
तर मित्र चला तुम्हाला दाखवतो आता डिटेलमध्ये भुतीया गुफा आदिशक्ती मंडळाची. तुम्हाला दिसत असेल इथं स्त्री सगळ्यात पहिले तुमचं स्वागत करते आणि काही या प्रकारे जे आहे तुमचे इथे जे आहे आतमध्ये जसाल. आता बघा हे आहे ना, आम्ही खूप रात्री शूट केलेलं आहे म्हणून तुम्हाला इथं मधात भूतं दिसत नाही, कारण मी त्यांना जे आहे भूतांना हटवायला लावलं होतं, कारण मला तुम्हाला गुफा चांगल्या पद्धतीने दाखवायची होती. पण तुम्हाला सुरुवातीला इथंच जे आहे भूतं जे आहे तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. ठीक आहे, जसे तुम्ही पहिल्या टर्निंगवर असाल, ए बाबा साईड, हे बघा, हे असे आमचे भूतं जे आहे मंडळाचे फिरत आहे आणि खूप जबरदस्त डेकोरेशन आहे. एक वेळा तरी तुम्हाला तुमच्या परिवाराला घेऊन जायला पाहिजे, कारण अशा टाईपचं ॲडव्हेंचर डेकोरेशन आपल्या यवतमाळात या वर्षी तर नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही जसं पहिल्या टर्निंगवर असाल इथं तुम्हाला काय ना या प्रकारचं असं चढावं लागेल, म्हणजे तुम्ही दर्शन तर करतच आहे, सोबत एक छोटंसं ॲडव्हेंचरसुद्धा करत आहे. तुम्हाला दिसेल इथं काहीतरी पायऱ्यासारखं बनवलं आहे, इथं तुम्हाला वरतं चढावं लागेल आणि इथं केदारनाथचं ज्योतिर्लिंग ठेवलेलं आहे, तर तुमचं केदारनाथचं दर्शन इथं होऊन जाईल. आता तुम्हाला इथून जे आहे ना खाली उतरायचं आहे. बघा इकडून तुम्ही वर आले, केदारनाथचं दर्शन घेतलं, आता तुम्हाला इकडून खाली उतरायचं आहे. वरून खाली उतरल्याबरोबर आहे मित्र त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग आहे, तुम्ही त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊ शकता. ठीक आहे, आता प्रत्येक ज्योतिर्लिंग इथं ठेवलेलं आहे 12च्या 12. आता तुम्हाला इथं दिसत असेल, हे जे दिसत मित्र तो हे पूर्ण मणिकर्णिका घाट आहे आणि इथं पूर्ण काशीचा सीन केलेला आहे, इथं पूर्ण काशीचे घाट दाखवलेला आहे. हे जे तुम्हाला दिसत आहे पाणी, इथं आता काशी जी जिथं आहे तिथं बाजूला आहे ना गंगा नदी, म्हणजे गंगा नदीच्या काठावर बसलेला काशी आहे. ठीक आहे, तर तिथं पाणी जे आहे ते तुम्हाला गंगा नदीसारखं बनवण्याचं दाखवलेलं आहे. आणि इथं काशी विश्वनाथचं मंदिर तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे काशी विश्वनाथचं ज्योतिर्लिंग. आणि हे जे तुम्हाला चित्र दिसत आहे ना, हे पूर्णच्या पूर्ण तिथले घाट आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण थोडंसं समोर जाऊया आणि इथं तुम्हाला माहिती आहे का, हे बघा काही अशा प्रकारचे गोटे ठेवलेले आहे. या गोट्यावरून तुम्हाला असं यावं लागेल जय ओंकारेश्वर. आता ओंकारेश्वर वगैरे कसं थोडंसं पहाडा वगैरे बसलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी इथं गोटे वगैरे ठेवलेलं आहे. ठीक आहे. त्यात ओंकारेश्वर आहे मित्र खांडवा जिल्ह्यामध्ये मध्य प्रदेश आणि त्याचं सुद्धा डेकोरेशन इथं बनवलेलं आहे आणि इथं तुमचं ओंकारेश्वरचं सुद्धा दर्शन झालं. त्याच्यानंतर ओंकारेश्वरच्या एक्झॅक्ट समोरच तुम्हाला भीमाशंकर जे आपला पुण्यामध्ये ते बघा इकडे ओंकारेश्वर आहे आणि इकडल्या साईडला भीमाशंकरचं ज्योतिर्लिंग ठेवलेलं आहे आणि जसे ज्योतिर्लिंग ॲक्च्युअलमध्ये दिसते तसेच्या तसे सेम टू सेम बनवलेले आहे. आता इकडल्या साईडला सुद्धा एक ज्योतिर्लिंग आहे, पण तुम्हाला माहिती आहे का हे जे दिसत आहे ना हे मित्र कोणते गोटे नाही तर खरावाला बर्फ आहे. हे जे आहे ना तुम्हाला बर्फावरून सुद्धा चालावं लागतं या डेकोरेशनमध्ये. ठीक आहे, असं डेकोरेशन तुम्हाला कुठेच मिळणार नाही, म्हणून तुम्हाला म्हणता ॲडव्हेंचर करायचा परिवारासोबत तर नक्कीच जा. त्यानंतर तुम्ही बघा सोमनाथला आलेल्या गुजरातचं डेकोरेशन जे ज्योतिर्लिंग आहे ॲज it is जसं जे ज्योतिर्लिंग आहे तसंच तुम्हाला इथे सुद्धा मिळून जाईल. त्यानंतर हे नागेश्वर, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर थोडेसे समोर आले की तुम्हाला इथे आहे ना एक अशी भुतिया गुफा दिसेल. ठीक आहे, अशी आतमधून तुम्हाला खूप खालून असं वाकून जावं लागेल आणि इथे सुद्धा दोन ज्योतिर्लिंग ठेवलेले आहे. हे बघा, जसं मी आता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो, इथं घृष्णेश्वर ठेवलेलं आहे जे वेरूळ आपल्या महाराष्ट्रामध्ये येते आणि त्याच्या समोरच माहिती आहे का मित्रो आणखी थोडंसं असं वाकूनच जावं लागेल तुम्हाला इथे आणि याच्यात सुद्धा भूत राहील, हे गोष्ट लक्षात असू द्या. इथे वैद्यनाथ जे आपला परळी आहे झारखंडमध्ये येतो, सॉरी माफ करा, झारखंडमधलं ते आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा इकडून आतमध्ये आता जे बाहेर निघालेले आहे आणि जसे बाहेर निघणार तुम्हाला इथं मल्लिकार्जुन श्रीशैलमचं सुद्धा दर्शन होऊन जाईल. तर काही या प्रकारे जे आहे इथं पूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहे आणि आतमध्ये तुम्हाला काही या प्रकारचं जावं लागेल. हे बघा ही भूतिया गुफा आहे आणि इथं जाग्या जाग्यावर भूत राहणार आहे, कधी कुठं मोठे कुठं छोटे हाईट नसलेले भूत राहील. आता कसं आपल्याला व्हिडिओ काढायचा होता म्हणून आपण सगळे भूत हटवलेले आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर जसे तुम्ही देवीच्या जवळ असाल तर शेवटचं जे ज्योतिर्लिंग राहील ते रामेश्वर राहील. आणि त्यानंतर मित्र तुम्ही इथे माताराणीचं दर्शन करू शकता. तुम्ही बघू शकता माताराणीची खूप सुंदर मूर्ती आहे आणि हो इथलं डेकोरेशन सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. आणि मित्र हा व्हिडिओ शेअर करा आणि या डेकोरेशनला या मंडळाला एकदा नक्कीच भेट द्या.
नमस्कार, मी शुभम पवार, आदिशक्ती दुर्गादेवी उत्सव मंडळाचा अध्यक्ष. आमच्या मंडळाचं नाव आदिशक्ती दुर्गादेवी जरी असली तरी आज आम्हाला भूताची देवी म्हणून ओळखल्या जातात. मागच्या वर्षी 2024 मध्ये आमच्या मंडळाला जवळपास 12 वर्ष कंप्लीट झाले. 12 वर्ष कंप्लीट झाले असताना आम्ही एक भूताचा सीन केला, तो ऑल ओव्हर भारतात म्हणा पूर्ण व्हायरल झाला. तर त्याच्याच लक्षात घेऊन आम्ही यावेळेस पूर्ण 12 ज्योतिर्लिंग ठेवलं आहे. कुठे तुम्हाला चढून जावं लागेल केदारनाथला, कुठे गंगामधून तुम्हाला काशी फिरावं लागेल, कुठे बर्फावून चालून अमरनाथ फिरावं लागेल, तर कुठे भूताचं दर्शन करून महाकालचं जावं लागेल. अशा वेगवेगळ्या कॉन्सेप्टने आम्ही सगळं थीम रेडी केलं आहे. तर आम्ही तुम्हाला आवर्जून विनंती करतो की आमच्या मंडळाला एक वेळा नक्की भेट द्या. यायचं कसं, कुठून यायचं हे सगळं तुम्हाला गुगल मॅपची एक लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकू, तिथे तुम्हाला नक्की मिळेल. जर नाही मिळाला तर तुम्हाला एकदा सगळा रस्ता आम्ही एक व्हिडिओच्या शेवटला दाखवू. धन्यवाद.
यवतमाळकर, तशी गुगलची लिंक मी खाली दिली आहे गुगल मॅपची, पण ज्यांच्याजवळ अँड्रॉइड मोबाईल नाही आहे किंवा मोबाईल नाही आहे ते लोक कसे येतील? तर बघा, त्यांनी स्टेट बँकेच्या चौकात यायचं आहे. हे बघा, हे मंडळ तुम्हाला दिसत असेल, याच्या बाजूने एक रस्ता जाते, तुम्हाला तिकडे नाही जायचं आहे. स्टेट बँकच्या बाजूने एकदम असा आतमध्ये जाईल, कोणालाही वंजारी फैल तुम्ही विचारू शकता, तुम्हाला तिकडे जायचं आहे. हे बघा, ही स्टेट बँक आहे आणि ह्या बाजूचे हे जे मोठे पोस्टरसुद्धा दिसतात, तिकडून तुम्हाला सरळ जायचं आहे आणि तुम्हाला शेवटपर्यंत जायचं आहे, जोपर्यंत रस्ता संपत नाही किंवा एक फुली येत नाही, चौफुली, तोपर्यंत. जशी चौफुली आली तुम्हाला इथे समोर दिसत असेल महाकाली मंदिरचं जे मोठं गेट राहील आणि एक मंदिर राहील आणि इकडल्या साईडला तुम्हाला ते फिरस्ती माता वगैरेचा बोर्ड दिसेल, तर तुम्हाला तिकडे सरळ जायचं आहे. बघा, फिरस्ती माताच्या बोर्डमधून आतमध्ये नाही जायचं आहे, तुम्हाला फिरस्ती माताच्या बोर्ड समोर सरळ जायचं आहे. सरळ कुठपर्यंत जायचं आहे चला तुम्हाला ते सांगतो. तुमच्याकडे जर टू व्हीलर वगैरे असेल तर तुम्हाला पार्किंगसाठी सुद्धा इथे जागा खूप सारी जी आहे मिळून जाईल मित्र, तर त्याची टेन्शन काही घेऊ नका. त्यानंतर मित्र थोडंसं समोर आल्यानंतर तुम्हाला ना काही या प्रकारचं श्री संत गाडगे बाबा नगर हे दिसेल, समृद्धी क्लासेस असं दिसेल, तर तुम्हाला या बोर्डापासून आतमध्ये टर्न घ्यायचा आहे. आतमध्ये टर्न घेतल्याच्या नंतर मित्र तुम्हाला सरळ जायचं आहे आणि हो, इथे सुद्धा आहे ना तुम्हाला जोपर्यंत टर्निंग येत नाही तोपर्यंत हे करायचं नाही आहे. मधात एक नागमोडी वळण येईल, पण तुम्हाला काही रस्ता सोडायचा नाही आहे. त्यानंतर तुम्ही काही या प्रकारे असाल, इथं तुम्हाला जे ऋतू रांगोळीचं वगैरे बोर्ड दिसेल आणि इथे एक डेड एंड येईल, तुम्हाला इकडे राईट साईडला टर्न घ्यायचा आहे. राईट साईडला टर्न घेतलं का इथे सुद्धा तुम्हाला सरळ जायचं आहे जोपर्यंत रस्ता संपत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर मित्र तुम्हाला एक सिम्पली राईट घ्यायचा आहे. बघा, आता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये काही या प्रकारे मी गाडीने जातोय, तुम्ही पैदल किंवा गाडीने जर असेल तर तुम्हाला काहीच नाही करायचं, सरळ जायचं आहे. आणि सरळ आल्यानंतर ते बघा इकडं समोर रस्ता खतम होतो आणि त्याच्या आधीच आणि एक राईट साईडला टर्न येतो. बस या राईट साईडच्या टर्नला जसे तुम्ही जासाल तुम्हाला रात्रीची इथं खूप जास्त गर्दी दिसूनच जाईल. आणि इथंच जे आहे आदिशक्ती मंडळ जे आहे हे झालेलं आहे. तसं पाहिलं तर गुगलची लोकेशन, जे गुगल लोकेशन आहे मी ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून सुद्धा लोक मॅप्स ओपन करून जे आहे जाऊ शकता, या मंडळाला भेट देऊ शकता.